नमस्कार मित्रांनो, आता नमस्कार कृष्णाकाठ फॅमिली असं म्हणावं लागेल तुम्हाला, कारण तुम्ही डिग्रजच्या कृष्णाकाठचे माझे ब्लॉग पाहता आणि तुमच्या मित्रांशी देखील शेअर करत चला. तर मित्रांनो, तुम्ही 49वा भाग माझा पाहिला, ज्यापासून तुम्हाला काहीतरी शिकण्यासारखं मिळेल असं मला वाटतंय. मी मित्रांनो लोकांचं मनोरंजन करण्यासोबत थोडीफार जागृती करण्यावर देखील विश्वास ठेवतो. त्यामुळे मी कॉमेडीचे मजेशीर आणि प्लस गावच्या आजूबाजूला घडणारे किंवा बाकीचे सर्व ब्लॉग मी संमिश्र ब्लॉग मित्रांनो टाकत असतोय. त्यामुळे माझे ब्लॉग पाहत चला. आणि मित्रांनो, आता 50वा भाग पहा. आता मयुरेश मुंबईला जाणार आहे 2 दिवसात, त्यामुळे त्याचे फक्त दोनच भाग शिल्लक राहिलेत. हा एक मध काढण्याचा भाग आणि पुन्हा एक चांगला मध काढण्याचा भाग, ज्यामध्ये मध आहे आणि त्यावेळी खूप मजा मस्ती झाली आहे त्या मधाला. तर 50व्या भागामध्ये मित्रांनो आता पहा, ज्यामध्ये फक्त पोळीच आहे, मध नाहीये. आणि मित्रांनो, 51वा भाग जो काय आहे त्याची मित्रांनो मी हिंट या भागाच्या शेवटी देईन, ती हिंट पहा आणि दोन्ही भाग पहा आणि कुटुंबाची आणि स्वतःची काळजी घ्या. डिप्रेशनमध्ये राहू नका. टेन्शन, डिप्रेशन आत्ताच्या वातावरणात खूप आहे मित्रांनो. सर्वांना जॉबचं टेन्शन आहे, करिअरचं टेन्शन आहे, कुटुंबाचं टेन्शन आहे, वैवाहिक आहे, काही ना काही टेन्शन आहे. तर बरं ठीक आहे, आता माझा हा 50वा भाग पहा आणि डिग्रजच्या कृष्णाकाठी नेहमी येत चला, माझे भाग पाहत चला आणि डिग्रजचा कृष्णाकाठ पाहत चला आणि पोहत चला. नमस्कार मित्रांनो, नेहमीप्रमाणे डिग्रजच्या कृष्णाकाठी आलेलो आहे आणि तुमच्यासाठी मी एक ब्लॉग घेऊन आलो आहे.
चालतंय.
तर तुम्हाला माहिती आहे, आपले ब्लॉग सध्या नदीकडला जी चर्चा मजा मस्ती चालते ते देखील ब्लॉग आपले आहेतच. मित्रांनो, या रोडला चालत येताना सकाळी अचानक माझं लक्ष एका झाडाकडे गेलं आणि तुम्हाला तर माहिती आहे, झाडावर काहीतरी वेगळा आपला दिसला तर मला लगेच समजतं की काहीतरी आहे तिथं, एकतर पक्ष्यानं घरटं केलेलं आहे किंवा तिथं काहीतरी आहे. तर मला दिसलेलं आहे का मधाचं पोळं दिसलं आहे. पण वैशिष्ट्य असा मित्रांनो, त्या मधाच्या पोळ्यामध्ये मधमाशा नाही आहेत, सिंगलच पोळा आहे, ते नुसताच पोळा आहे. तर इथे सायकलने जाताना मला ते दिसलेलं सकाळी. मी तुम्हाला ते मित्रांनो पोळं दाखवतो. मग त्यानंतर आपण हे आपले टीम आहे, आपली डिग्रजच्या कृष्णाकाठची टीम घेऊन आपण इथं आलो आणि यांना म्हणलं तुम्हाला माहिती दाखवतो चला म्हटलं की कसा मध आहे काय आहे. तर मित्रांनो चला दाखवतो तुम्हाला मी मध. माझं लक्ष अचानक या झाडाकडे गेलं. झाडाकडे मी हिरवळ पाहत असतोय, तर तिथं बघा मित्रांनो, तिथे एक मधाचं पोळा आहे मित्रांनो. तुम्हाला झूम करून मी कॅमेरा दाखवतो.
तुम्हाला मधमाशीची पोळी आता दिसलीच असेल.
मित्रांनो, तुम्ही आता पोळा पाहिला, तिथे वर आहे बघा. तर मित्रांनो, हे झाड जे आहे हे कुईशेवरी झाड आहे. कुईशेवर म्हणजे जे मेंढरं मेंढपाळ असतात ते मेंढपाळांनी बकऱ्यांना, शेळींना माझ्या डोक्यात दगड घालशील बाबा. थांब की जरा, पग हलवे घे.
बरोबर नेम बसला.
बरोबर नेम नाही, डोकं फुडशील माझं.
अरे गप्प.
मेंढपाळ जी लोक आहेत मित्रांनो, त्या मेंढपाळ लोकांनी हे कुईशेवरी झाड मेंढ्यांना काढायसाठी ते सवळलेलं आहे.
मग कशाला खोटं
मोठे आकडे असते त्यांच्याकडे, त्या आकडीने ते सवळलेलं आहे आणि ते सवळताना तिथून पोळा निघलेला आहे. त्यामुळे तो पोळ्याला धक्का बसलेला आहे, त्यामुळे ती पोळं सोडून गेलेला आहे. मला दिसलं तेव्हा त्यात काहीच नव्हतं, म्हणजे असंच पोळं होतं ते. ठीक आहे, आपण काय करू, पोळा लटकलेला दिसतोय, मयुरेश हलवून पाडूया. हा मित्रांनो संग्राम आहे, तुम्हाला माहिती आहे. मधापाशी आल्यापासूनच मधाला दगड मारायची हौस करायला लागलाय. आता माशा तर फोडून काढले असते माहिती आहे का?
बरं जास पण.
हा. दरवेळेसारखं नाही, त्यात काहीच नाही, भीती नाही आहे. नुसतं कोणतरी धनगराणीवर पाडलं, हे केलं आहे, डिस्टर्ब केलाय त्याला. आपण काय करू, हलवून पाडू, बघू हलवून पडते का.
चालते.
अरे ह्या झाडाला आहे ही सगळी. अरे ही सगळी झाडं आहेत नाही, ह्यातल्या ह्या झाडाला आहे रे.
माहित आहे की.
मग वर आहे, तुला दिसलं नाही काय? हलव नुसता झाड रे.
ए नाही नाही, अरे मला मला चढ, अरे ती काढायचं मला जाई रे.
तुला त्यालाच पाहिजे रे, ते मुंबईला नेणार आहे काढून.
तर मयुरेश मोकळा पोळा काढून मुंबईला नेणार आहे.
त्याला मुंबईला ठेवायचा शो मध्ये. हा, पाय बघून जा बरं का. पाय बघत बघत जा बाबा.
घर पडायचा बाबा सरडा.
सरडा नाही, पायाकडे फक्त पायात काय बघ आहे का बघ.
पायात काय नाही, काय नाही, काय जाऊ.
जा.
चप्पल काढून जाऊ का?
नुसता हाताने हलव, तुझ्या हातात किती ताकद आहे बघूया.
हो, अंगावर पडलो.
अरे अंगावर पडतो त्यात काय नाही रे, माशा बिशा नाही त्यात, कशाला
अरे नाही नाही, सरडा अंगावर पडतोय, एकदा झालंय तसं.
सरडा?
हा.
तिथे कुठं सरडा आहे?
असल्यावर पडल.
बरं असला तर काय करतोय सरडा? ए मरे काठीनं हलू नको रे.
अरे ती का झाड हडवा लागलाय?
त्या काठीनं काय हलणार आहे, त्याचीच काठी आहे ती एवढी बारकी.
काय हुशार आहे आपण, असं पडते लागा.
आता दगड मारा की.
एवढं चेक करायचं कारण इकडं तो सरडा इकडं गेलाय मला वाटतंय.
इकडे चढ नाही रे, उगाच म्हटलं सरडा, जा चढ जा.
सरडा डायरेक्ट नड धरतोय बरं का.
हा, आणि काय?
सगळं चौदा शंभर रुपया लागते. मी ना ऐकले म्हणून सांगायला लागली बरं काय.
खरं काय?
खरं आहे.
मागच्या वेळी एकदा मधमाशी चावल्यावर शिंबूड लावा लागते, सरडा चावल्यावर शिंबूड प्यायला लागते, काय काय लावा लागते.
बूट लावा, गोमूत्र लावा.
शांत लावा.
तू इकडे जाऊ नको.
सरडा नाही ना?
हा? नाही सरडा नाही, वर चढ नको रे मर्या. मर्या वर चढ नको. वर का चढ नको माहितीये का तुला? वर चढलं तू पडशील शाने, तुला चढायची सवय नसणार आहे.
ए नाही नाही.
अरे चढ नको, नुसतं हलव की रे.
कुठं ब्लॉग मध्ये.
नको नको.
फुलं ताकदीने हलव. थांब आता बॅक कॅमेरा चालू करतो मी.
आदळशील.
टोकिरी आहे रे सगळं.
टुकिरी जरी असलं की नाही तरी पण मैऱ्या नुसतं धरून हलव की.
जोरात उठतंय. काय सांगू?
जा तू पण जा, त्याला मदत कर जा. अरे व्हिडिओ मध्ये यायचं नाही रे, जा.
सरडा बिरडा असते तिथे.
संग्राम खाली.
ए मैरा, तू वर का चालला आहे? हलवून पडते म्हणता ना.
हॅलो की तिथनं माहिती
हलवून देत ना.
हॅलो की.
हा, hello.
Hello hello hello
hello hello, मी बाबूराव बोलतोय. डिजिंग डिजिंग.
पड नागे.
वा.
वा, क्या सीन है.
जाता येते का?
हॅलो सर, आपण दोघं मिळून हलूया. तर धर, तू आणि मी एकदम हलूया. धर बघूया. तू तिकडे हलव, मी इकडे हलवतो.
गप्प बस की.
दोन्ही दोन्ही बाजून हलूया.
आई शपथ.
दोन्ही हलव हवी.
हा, हॅलो.
हा हा.
हॅलो.
झाड हाय पडल, पण पोळा पडणार नाही.
आई किती हलवलं रे, अजून काय हलना काय पडला नाही काय?
अहो, ते लई चिटकलंय हो जोरात त्याला.
चिकटलं ते.
चला की तुम्ही.
ते मधमाही डिंकासारखं असते रे, त्याला चिटकून बसला असणार ते. हा, काठी निघते बघ.
आई, काय गेलं का?
काय गेलं? ह्यावेळी मधमाशा पोळं रिकामा तरी चावणार तुला. मैऱ्याला चावल्याशिवाय कामच होत नाही आपलं.
पण आज नाही चावत.
आज चावणार नाही मैऱ्या, आज त्याला माशा नाही, सरडा चावणार आहे.
नाही नाही, सरडा बाबा नको.
सरडा चावली शिंबड पे लागते खरं.
काय मग?
मी नाही ऐकलं मग नव शिंबड.
मैऱ्या कशाने पडतो बघ, दगड मार नाही तर.
ए, पडला पडला.
पडला नाही, नुसता धक्का बसलाय. हे पडला म्हणते ते मागणी दगड मारलाय बघ, डोकं फुडून घेतली.
अरे फुटल रे काका, फुटणार काय राहणारच नाही त्यात.
ए नको, फुटलं फोट दगड नको.
फुटल्यावर काय राहते होय त्यात?
बरं धरा, माझं करा, मी करू का मग?
काढा काढा.
हा, चला धरा आता.
ब्लॉक काका, काका, एक मिनिट थांबा. काय तिथं मागणं दिवस लागे निघतो.
हा, थांब थांब जरा बघूया, थांब. हे काय ह्याचा काय प्रयत्न बघूया.
मागणं दिवस असते, फुटणं दिवस असते.
अहो का ते चिटकलाय कुठं माहितीये का? तो बघा इथे चिटकलाय बरोबर, या इथे चिटकलाय बघा.
हा हा हा.
मागणं तिथे चिटकलाय हो, तिथनं सुटला की नाही.
तशी काट टाकू नको, काटे हाय डोळ्यातून घुसेल शाने. त्या दिवसाला आवडतं रे.
वायर बिअर का नाही येत नाही तुम्हाला?
हो का? गेलीच गाठीवरच राहिली.
वा.
एक मिनिट थांब, एक मिनिट थांब.
हेलिकॉप्टर शटलो काय असं?
ही वाळली काटकी आहे, पाय दिची डायरेक्ट खाली शाने वाळली काटकी ती.
कोण तर काठी द्या, काठी द्या.
काय ऑडियन्सला कसं लक्षात ठेव, ब्लॉग मध्ये कसं आहे, ऑडियन्सला एंगेज ठेवायचं.
लागले
काका इथं अवघडून थांबलोय मी.
हे मोबाईलवर काटे हाणले बघा. अरे काय लागलं नाही, मोबाईल खराब
लागले काय?
लागले, इथं लागले वर.
आहे मोबाईलवर काटला. अरे पडला काय?
अहो, मी बोलायला लागली, मध्येच कशाला बोलताय?
ओ वर मध आहे याच्यात.
कुठं आहे?
हाय हाय, मध आहे याच्यात.
अरे ए, काढ काढ मारे मग.
हाय हाय, जरा मध आहे बघा.
बघू बघू.
झाडावर मयुरेश मध काढिंग, पोळा खाली पाडिंग.
आणि आम्ही काय धरिंग.
थांबा, पोळा आणून दाखविंग.
ए वाळले सोड, ते मुंग्या खाऊन गेल्या सगळ्यामध्ये. मला काढ नको त्याचा, माझा काय उपयोग होत नाही सोड, मला माहिती आहे ते.
ओ पोळा वळलाय अजून, वल्लाय.
वल्लाय पोळा?
वय बघा की हात लावून.
अरे होय की.
वल्लाय.
अरे वल्ला पोळा आहे रे, वल्ला पोळा आहे.
ह्याच्यात आत मध असणार आहे.
आता आता कुठनं काढतोस मध पिळून?
ए भुवनो.
ए मयुरा, थांब, सावकाश उतरून दे मयुरा. मयुरा, सावकाश उतर मयुरा. मयुरा सरडाला खाली
<laughs>
खाली सरडाय मर्या.
चड्डीत घ्यायला.
चड्डीच पॅन्ट जाईल. हळू उतर, हळू उतर लागेल. हा, ओके, डन.
वल्लाय पोळा.
बंद करा, बंद करा.
पॉज करायचं, पॉज कर.
वल्लाय.
हे काठीनं मी दिवचले.
हे काठीन दिवस आहे का? पण कसं स्ट्रक्चर कसं असते बघ हे. ह्याचा शेप षटकोन असतो बरं का.
होय, षटकोन असतो.
बरोबर परफेक्ट षटकोन असतो.
आम्हाला माहितच नाही.
अरे, परफेक्ट षटकोन का असतो याला कारण आहे शाने रे.
आम्हाला माहितच नाही.
त्याचा खोल्या असतो तो, बारका बारका खोल्या असतो त्याने.
त्याला परफेक्ट षटकोन आकार असण्याचे कारण लक्षात ठेव. षटकोनमधनं वस्तू पडत नाही, लक्षात ठेव. मध पडत नाही घसरून कधी, लक्षात ठेव. गोलमध असली गोलमधनं मध घरंगाळते, षटकोनमधनं मध घरंगाळत नाही.
मयुरी अभ्यास करायला लागेल, दाखवा, अभ्यास करायला लागेल.
ए नाही, ते बघायला
मुंबईचा मयुरेश पोळं घेऊन जाणार आहे मुंबईला म्हणून अभ्यास करत आहे. मयुऱ्या, हे पोळं तुला गिफ्ट केलेलं आहे मी.
मित्रांना दाखव मग.
होय.
आणि त्याचं धाडसान सांगायचं हातात घेऊन, हे पोळं मी काढलेलं आहे डिग्रजच्या कृष्णाकाठी जाऊन.
बर.
हा, आला मयुरेश आता गावाला गेले, आला आपला ब्लॉगला माणूस कमी होणार आपलं गाव.
होय होय.
काय मर्या?
नाही हो.
डिग्रजचा कृष्णाकाठ फॅमिलीतला एक मेंबर कमी होतो.
एक मेंबर कमी होणार तुला.
ए बाबा, आता मारायला का काय?
<laughs>
एक मेंबर कमी होणार.
मराल नाही, मुंबईत चालत ना, ब्लॉग मध्ये कमी झालास ना.
ते मग ते मग हे पुढल्या वेळी पर्यंत आपल्याला पैसे मिळायला चालू द्या.
होय. काका, यात मध होतं बघा, यात मध होतं खरं.
पुढल्या वेळी
मध होतं खरं यात.
बघा.
पैसे मिळायला चालू होते.
मध होतं.
अरे पोळा अजून वल्ला जाई यो.
हे दाबू नको, हे काम करू नको, चला.
राहून चला.
कसा म्हणतोय बघा, घाण करू नका, दाबू नका.
जरा कोण धरणार आहे का आता? बोलतो मी, राहून दे. आज मधाचं पोळं मयुरेशने काढलेलं आहे आणि या मधामध्ये पहिल्यापासूनच काय नव्हतं, त्यामुळे मयुरेशला काही त्रास झाला नाही.
हा.
आणि काय नसल्यामुळे एकही मधमाशी मयुरेशला आज चावली नाही. ते आज गुडलक आहे तुझं, नाहीतर असलं काय तर ह्यामध्ये तर ते 100% तुला चावलं असतं, बरोबर नाही?
होय.
पहिला ब्लॉग मधाच केला.
मागल्या दोन ब्लॉग मध्ये चौथी सांगा की.
मागल्या दोन ब्लॉगमध्ये, सलग ब्लॉगमध्ये हा एक हाताला एक चावल्या आणि इथे एक चावल्या, बरोबर नाही?
इथे एक चावल्या, इथे एक चावल्या आणि इथे एक चावल्या.
आणि ते ना मग हो ऐका काय,
हाताला चावली ते.
ऐक, तू सांग की. हा, सांग. हा,
पहिल्या ब्लॉग मध्ये मधाच्या ह्याला चवली, दुसऱ्या ब्लॉग मध्ये ह्याला चवली. आता नंतर ना गेल्यावर ह्याला चवत्या का काय माहिती, आता चाललाय ना <laughs> मेंबर कमी होते.
ए, बारीक बोलू नको.
याला काय मुंबईत जाऊन चालते का, चावते का मग?
<laughs>
बदला काढा मुंबईत येते काय? <laughs> बरं चला जाऊया, ब्लॉग एंड करू मित्रांनो. डिग्रजच्या कृष्णा किनारे आता काय घटना करते पहा. बळे अण्णा, बबन तात्या, नाना आणि मस्त मजा चालू आहे. उन्हाळ्या सुट्टीमुळं मुलांची गर्दी नदीवर जास्त असल्यामुळं आपण उन्हाळ्या सुट्टीच्या मुलांसोबत ब्लॉग करत आहोत.
डिग्रजचा कृष्ण
याच्यानंतर याच्यामध्ये मी डिग्रजच्या कृष्णाकाठी जे काय घडतंय ते देखील ब्लॉग टाकणार आहे. मयुरेश, हा मध मी तुला गिफ्ट केलेला आहे आणि हा दाखवून जाऊन दाखव मुंबईला. मी केला आहे डिग्रजच्या कृष्णा किनारे हा मध काढलेला आहे. आणि मध काढताना ये माशा इधर से, इधर से, ये माशा इधर से असं सांगायचं.
डिग्रजचा कृष्णाकाठ ह्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा,
ए इतना बडा पोला सिर्फ इतना निकाला. <laughs>
त्याला तुकडा, त्यातला तुकडा सोडून आणलाय सांगायचं.
सबस्क्राईब करा. डिग्र ओ ब्लॉगर बाकी मी का म्हणणार?
हा, ते ह्यासारखे गिर गदन घाट सांगायचं. चला, ब्लॉग बंद करो मित्रांनो.
डिग्रजचा कृष्णाकाठ चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
हा, तू इथे येऊन सांगितलं, नुसतं मागणं आवाज येत थांब. हा, इथे येऊन सांग, इथे येऊन सांग.
नाही नाही, हो, नको.
कायम कॅमेऱ्याच्या मागणं लाईक, शेअर, सबस्क्राईब म्हणते बरं का. येऊ लय वेळा बघितली मी. चालतं बंद. तर पहिला मित्रांनो माझा हा भाग. तर मित्रांनो, आता 51वा भाग हा मी टाकणार आहे. सांगली ही गणपतीची नगरी म्हणून ओळखते. सांगली हे संस्थान आहे, गणपती इथं प्रसिद्ध आहे. आणि मित्रांनो, या गणपतीचं मंदिर देखील नेमकं कृष्णाकाठीच आहे, त्यामुळे आपण सांगलीच्या गणपती मंदिरला भेट दिली आहे. आता पुढला 51वा भाग हा गणपतीच्या मंदिराचा येईल, जो सांगलीमध्ये जो कृष्णेकाठीचा आहे. त्यामुळे हा भाग देखील माझा पहा आणि नेहमी खुश राहा आणि येणारे सर्व भाग डिग्रजच्या कृष्णाकाठचे तुमच्या मित्रांशी देखील शेअर करत चला. धन्यवाद मित्रांनो.